माझं नाव Aditya Shinde, मी फार्मसी करतोय. सो नमस्कार मंडळी. उफ, आज कॅमेरा लय वर नाही घेतलाय एकदम. आज दिवस पहिलाच आहे ब्लॉगिंगचा, थोडंसं घाबरल्यासारखं होतंय. काही पब्लिक काय बोलेल काय नाही. सुरू घरा घरातून निघल्यापासूनच ब्लॉग करणार होतो, पण थोडीशी भीती वाटली. काय विषय नाही, समजून घ्या तुम्ही. आज दिवस पहिला आहे, लॉंग ब्लॉग करायचा आज पहिलाच दिवस. थोडंसं धाकधूक, थोडीशी नाही बरीच धाकधूक होते, बोलायला सुचना झाले. काय विषय नाही, हळूहळू आपण त्याच्यात पण इम्प्रूव्हमेंट करू. अजून कॅमेरा काय पूर्ण वर नाही घेतला, हळूहळू दिवस दोन तीस एक मिनटं, दुसरा तिसरा दिवस येईल तेव्हापासून मग थोडंसं थोडंसं जसं इम्प्रूव्हमेंट होईल तसं तसं कॅमेरा समोर येणार. अजून कॅमेरा समोर यायचा नक्की प्रयत्न करेन. जेव्हा घरात होतो, घरातून निघलेलो, फुल कॉन्फिडन्स होता की भाई आज पूर्ण शंभर टक्के नॉनस्टॉप कॅमेरा समोर बोलेल. पण जेव्हा ॲक्च्युअल कॅमेरा समोर घेतला तेव्हा, हा तर काय बोलत मी, हा घरातून निघलो तेव्हा मी फुल कॉन्फिडन्समध्ये होतो. विचार केलेला व्लॉग बनवेन, स्टार्ट टू एंड बनवणार. पण घरातनं निघले निघले तर काय जमलं नाही. पण शेवटी थोडी हिंमत केली आणि पनवेलला निघल्यावर, पनवेल स्टेशनला आल्यावर ब्लॉग चालू केला. जास्त घेऊ नाही घेत, भीती बेकार वाटते. हां, तर ज्यांनी आपला मिनी ब्लॉग बघितला त्यांना तर माहिती आहे मी कोण. पब्लिक पण असे आराम कर इतके दिवस, चार वर्ष झाली सेम रोडवरनं कॉलेजला जातो, पण कोण बघत बी नव्हतं. चला आता ब्लॉग बनवतो तर भाई आफ्रिकेवरनं आल्यासारखे बघताय लोक माझ्याकडे इथं. मॅडमने आम्हाला प्रॅक्टिकलचा आठचा टाईम, let start. हा, त्यात आज फायनल इयरचं प्रॅक्टिकल आहे. प्रॅक्टिकलचा टाईम दिला मॅडमने साडेआठ, अजून आठ वाजते, किती वाजले? आठ दहा झाले तरी मी अजून पनवेलला असेल, अजून जवळजवळ पुढे अर्ध्या पाऊण तासाचा, ए भाई कॅप्चर कॅप्चर, अजून अर्ध्या पाऊण तासाचा प्रवास करायचा आहे. कसं व्हायचं काय माहिती. आज मॅडम आणि आज मॅडम चढणार आहे चांगली माझ्या. त्यात प्रॅक्टिकलच्या जर्नलवर अजून माझी साईन नाही प्रिन्सिपलची. खूप कसं व्हायचं दिवस. आणि हां, तर तुम्हाला आता आतापर्यंत एक छोटासा मिनी ब्लॉगचा चॅनल होता, त्याच्यावर चॅनल आपले आता काय तीस एक सबस्क्रायबरचे, त्यामुळे आताशी फक्त आपल्याला तीस एक लोकच ओळखतात. आता इथं पब्लिक थोडी कमी दिसते, थोडा थोडासा आपण वर घ्यायला ट्राय करू आपण.
गेली. हां, तर माझं नाव Aditya Shinde, मी फार्मसी करतोय. खूप आईसोबत भाई नाही आता मध्ये कॅमेरासमोर बोलाय रे, बापरे बाप, खूप अवघड आहे. काय होतं मेन महत्त्वाचे आपण हा एक नवीन बोयाचा माईक घेतलेला का, तर सिरीज चालू कराय. भावाचं दोन तारखेला लग्न आहे, दोन तारखेला हळद आहे, तीनला लग्न आहे. आज माझं प्रॅक्टिकल आहे, प्रॅक्टिकल सुटणार दोनला, दोनला घरी येणार, बॅग भरणार, लगेच गावाला छू. आता इथून पुढची जर्नी आपण ब्लॉगमध्ये बनवू. हो, दिवस पहिला आहे, पहिल्यांदा DailyVlog करतोय, एवढा कॉन्फिडन्स नाही. ठीक आहे, तुम्ही समजून घ्या, तुम्ही सबस्क्राईब करा, सबस्क्रायबर वाढवा, सबस्क्रायबर वाढतील तसा माझा कॉन्फिडन्स वाढेल, काय विषय नाही. चला मी आता आलोय बस लेटची, आता कॉलेजला जायला पटापट गाडी भेटती का काय, कसं काय कार्यक्रम होते माझा. चला संप. सो एक मिनटं माईक चेक करू द्या, ओके का सगळं? ओके, माईक बिक सगळं सेट झालेलं आहे आणि कॉलेजला ऑन टाईम पोचलो. ऑलमोस्ट एक मिनिट लेट झाला आहे, पण आता पटापट पटापट क्लासरूममध्ये जाऊ. तुम्हाला कॉलेजचा थोडासा व्ह्यू दाखवतो. हे बघा, हे कॉलेजचा व्ह्यू, झाडांच्या पलीकडे हे कॉलेजचं मेन ऑफिस. हे काल कसला तरी प्रोग्राम होता, त्याच्यामुळे सगळं फुल डेकोरेशन. ठीक आहे, योगा क्लासेस, सकाळ सकाळी योगा क्लास घेता वाटतं त्यांच्या इकडे. विषय नाही. हे बघा कॉलेजची मेन बिल्डिंग आणि ते लास्ट बिल्डिंग, ते हॉस्टेल, त्याच्या बाजूची बिल्डिंग आमचं कॉलेज. चला आता पटापट पटापट पळत भाजीभात घेतो. हा ओ थोडंसं असं फेस दिसत नसलं थोडंसं बोलायला बरं वाटतं, ॲटलिस्ट थोडासा कॉन्फिडन्स येतो बोलाय की काय बोलावं. नाहीतर भाई मगाशी सुचत नव्हतं काय बोलावं. तर तुम्हाला आजची स्टोरी तर सांगितली की आता प्रॅक्टिकल झाल्यावर लगेच घरी जाऊन गाडीला बसायचं आहे डायरेक्ट गावाला. आता इथून पुढे इथून पुढे आपण आपली सगळी जर्नी शेअर करणार. तर नक्की सबस्क्राईब सबस्क्राईब नाही रे भाई, तर नक्की सबस्क्राईब करा. चुकलं माकलं थोडं समजून घ्या, पहिलाच दिवस आहे, नवीन सुरुवात आहे. ह्याच्या आधी DailyVlog तर बनवलेले, पण कसं त्यात कॅमेरासमोर बोलायचा प्रश्नच नव्हता, काय होतं ते व्हॉइसवर देऊन बोलायचं होतं. दम लागला भाई डोंगर चढायचं म्हणजे. लेट्स एवढा डोंगर चढून आपण वर आलो. ओके चला आता चाललो कॉलेजकडे. चला भेटतो कॉलेज सुटल्यावर आता. बाकी उन्हाच्या नमस्कार मंडळी, एक मिनटं बाय, उन्हाच्या अपोजिट साईडला आहे त्यामुळं मी ना दिसतोय, पुरा काला काला दिसतोय. चला let's see, I think आलो कर.
चला, I think आता दिसतोय बरं. तर प्रॅक्टिकल तर झालंय. प्रॅक्टिकल काय एवढं खास नव्हतं भाईचं. आत गेल्या गेल्या मॅडमने जे तमाशा चालू केला आज बेकार. माझ्या जर्नलवर प्रिन्सिपलची साईन राहिलेली, त्यासाठी साला मॅडम मला बाहेर पाठवत होती. मॅडम बोलली सरळ घरी जा. पण काय विषय, जन्मापासून आपण निर्लज्ज. फायनल थांबलो थांबलो, मग सरांची साईन झाली. सो सक्सेसफुली डन प्रॅक्टिकल. आता चाललोय घरी. असं लग्नाची उत्सुकता एवढी होती, रपारप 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 प्रॅक्टिकल जर्नल बिर्नल सबमिट केलं आणि आता निघालो घरी. So successfully done. आता प्रॅक्टिकलवरनं चाललो आहे घरी. प्रॅक्टिकल तर काही एवढं खास नव्हतं. गेलं गेलं मॅडमने बाहेर काढलं का तर जर्नलवर प्रिन्सिपलची साईन नव्हती. आता उन्हामुळे एवढा काला दिसतोय, दिसेना पण झालं. चला आता पटापट घरी जाऊ. घरी जाऊन बॅग भरून डायरेक्ट गावाला बसायचं आता गाडीला. आता पटापट जर आतमध्ये गेलो ती मॅडमला कसं बसं तिला पाया पडून, मॅडमच्या हातापाया पडून कसं बसं तिने आत घेतलं. आत गेलो, पटापट पटापट पेपर लिहिला. आता निघालोय. आता कॉलेजवरून घरी जाण्याचा सगळ्यात महत्त्वाचा टास्क गाडी भेटणं. आता बघू किती पटपट आता गाडी भेटते. हो भाई, भेटली भेटली, बस बसली. किती रुपये? हा ओके, चला. नमस्कार मंडळी. सो गावाला जायची फुल तयारी झालेली. एक मिनटं, एक दोन तीन चार. आता आपण बसलो ट्रॅव्हल्समध्ये. आपला गावाला जायचा प्रवास आता सुरू झाला आहे. आता वाजतात अकरा, जवळपास पाच साडेपाच सहापर्यंत पोचून जाऊ आपण गाडी.